आरोग्य सेवक भरतीचे 500 प्रश्न बघायचे. सर्व प्रश्न आपल्या समोर आहेत. पुढच्या काही लेक्चर्समध्ये आपण हे बघणार आहोत. आणि आरोग्याचे तुम्हाला मी आज एक व्हिडिओ रेकॉर्ड करून टाकला आहे, Abhyas Katta ॲपवर टाकला आहे, आपल्या rohidas chondhe patil GST inspector या चॅनलवर टाकला आहे की आरोग्य भरतीमध्ये नेमका सिलेबस काय आहे तांत्रिकचा, विशेषतः तांत्रिक बद्दल मी बोलतोय. तांत्रिकमध्ये ना तुम्ही इयत्ता 8वी, 9वी, 10वी सिलेबसमध्ये जेवढे टॉपिक दिले का तेवढेच टॉपिक वाचा, तुम्हाला 80 पैकी 80 मार्क्स मिळतील. त्याच्या बाहेरचा प्रश्नच येत नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगतो आणि मी घेतलंय तुमचं इयत्ता 8वी, इयत्ता 9वी, इयत्ता 10वीचं भाग 1 आणि आता इयत्ता 10वीचं भाग 2 चालू आहे. जेवढं जेवढं सिलेबसमध्ये ना सगळं मुळात सगळं घेतलेलं आहे, फक्त तुम्ही किती वेळ देतायत हा प्रश्न आहे. सिलेबस फक्त 9वी 10वीमध्येच सगळे प्रकरण, पण त्याचं बेसिक तुम्हाला 8वी 9वीमध्ये आहे. त्याच्यामुळे काही जण म्हणत असतील तुम्हाला फक्त 10वी वाचा, मी म्हणेल 10वी तर वाचाच, पण त्याच्यासोबत थोडंसं 9वी सुद्धा वाचलं तुम्ही आणि 8वी जर वाचलं तर मग तुमचे मार्क्स कटतच नाही त्या ठिकाणी. ओके, हे दिसतंय का? थोडंसं कट होतोय का? स्क्रीन थोडी कट होते आहे का? चला, आवाज येतोय सगळ्यांना? चला, आरोग्यसेवक, आता हे प्रश्न ग्रामसेवकासाठी आहे का असं विचारतात. बघा, हे सध्याचे आजचे जे प्रश्न आहे ना ते विज्ञानाचे, सामान्य विज्ञानाचे हे प्रश्न आहे. त्यामधले जीवशास्त्र, काही भौतिकशास्त्र आणि काही रसायनशास्त्रावरचे प्रश्न आहे. म्हणजे विज्ञान हा विषय तुम्हाला ग्रामसेवकला आहे, तुम्ही बघू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आपण आरोग्य भरतीचं म्हणून जरी घेत असेल तरी हे विज्ञानाचे प्रश्न आहेत. आरोग्य सेवकला इयत्ता 9वी आणि 10वीचं विज्ञान आहे सिलेबसमध्ये, त्याच्यामुळे हे सगळ्या परीक्षांना आहेत. इतर लक्षात ठेवा. खाली विधाने पहा, वस्तू आणि पृष्ठभाग यामध्ये जे बल कार्य करीत असतं त्याला आम्ही घर्षण बल म्हणतो. बघा, घर्षण बल आम्ही कशाला म्हणतोय? घर्षण बल हे नेहमीच गतीच्या विरोधामध्ये कार्य करतं. दोन विधानं आहेत आणि तुम्हाला खाली अ बरोबर ब बरोबर अ ब बरोबर अ ब चूक असं म्हटलेलं आहे. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय पहिला मुद्दा, वस्तू आणि पृष्ठभाग, म्हणजे खाली एखादा हा पृष्ठभाग आहे, याच्यावरून तुम्ही काहीतरी घसरत चालले, चेंडू चालला याच्यावरून पुढे पुढे पुढे, त्याच्यामध्ये जे बल आहे ते घर्षण बल आहे आणि ते गतीच्या विरोधात आहे. गतीच्या विरोधामध्ये ते कार्य करता आहे. अगदी बरोबर, दोन्ही विधानं बरोबर आहेत. आणि प्रश्न असेच येतील, प्रश्न असेच येतील तुम्हाला परीक्षेमध्ये. ओके, पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न आहे असत्य विधान ओळखा. बघा, असत्य, ठराविक अंतर विशिष्ट वेळेमध्ये पार करणाऱ्या गतीला रेषीय एकसमान गती असं म्हटलं जातं. बघा, पहिला मुद्दा काय, रेषीय एकसमान गती कशाला म्हणतो आम्ही? ठराविक अंतर एका विशिष्ट वेळेमध्ये पार केलं जात आहे. दुसरं, आंदोलनामुळे प्राप्त होणाऱ्या गतीला आंदोलित गती असं म्हणतात.
तिसरं, ज्या गतीची दिशा आणि चाल सतत बदलत असते तिला यादृच्छिक गती असं म्हणतात. आणि चौथं, एकक कालावधीमध्ये वस्तूंनी पार केलेलं जे अंतर आहे त्याला वस्तूची चाल असं म्हणतात. म्हणजे बघा तुम्हाला यादृच्छिक गतीची व्याख्या, चालीची व्याख्या, आंदोलित गतीची व्याख्या आणि रेषीय एक समान गतीची व्याख्या तुम्हाला विचारलेली आहे आणि एकच व्याख्या चुकते आहे, कळलं पाहिजे. मग पहिला मुद्दा जो दिला, ठराविक अंतर आहे विशिष्ट वेळेत पार करतायत. ठराविक अंतर विशिष्ट वेळेमध्ये एक समान या शब्दामध्ये येस बरोबर. आंदोलनामुळे प्राप्त होते त्याला आंदोलित गती, इथे मात्र चुकतंय, आंदोलित गतीची व्याख्या चुकते. हा, दिशा आणि चाल सतत बदलते ना, याला यादृच्छिक म्हणतो. बदल होतोय, रॅन्डम स्पीड आपण त्याला म्हणूया. एकक कालावधीमध्ये वस्तूने पार केलेलं अंतर त्याला आम्ही चाल म्हणतो. चालीचा संबंध अंतराशी आहे, वेगाचा संबंध विस्थापनाशी आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं आणि आताही सांगतोय. ओके, आधीही सांगितलं होतं आणि आताही सांगतोय. चला पुढे जातोय. पूर्वाताई आले, रामकृष्ण हरी म्हणताय. चला सगळ्यांना माझ्याकडून रामकृष्ण हरी. कार्य करण्याच्या क्षमतेला आम्ही काय म्हणतोय बघा, कार्य करण्याची क्षमता, बल, ऊर्जा, शक्ती, दाब. तुम्ही जे कार्य करताय, मी शिकवतो, ही जी माझ्यामधली क्षमता आहे ही नेमकी काय? ही माझ्यामधली ऊर्जा आहे, ही एनर्जी आहे. सरळ आहे, सोपं आहे. कशाद्वारे मोजली जाते? एनर्जीचं एकक कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे आपण शिकवलंय बरं काही, हे सगळं शिकवलं असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी सोप्या जाणार आहे. परीक्षेमध्ये असंच होणार आहे. ज्यांनी ज्यांनी लेक्चर बघितले, ज्यांनी आपले टेस्ट पेपर सोडवले, ज्यांनी नोट्स वाचले का, त्यांना परीक्षेमध्ये असं दनादन दनादन बरोबर येत जातात. मग प्रश्न, मग 40 पैकी ना 38 आमचे बरोबर येतात. कधी येतात? आम्ही अभ्यास केलेला असेल तर. 40 पैकी 39 आमचे बरोबर येतात अभ्यास केलेला असेल तर. अभ्यास नसेल तर मग 40 पैकी 21 येतात, जिथे रिझल्ट आमचा जातो. 40 पैकी 25 येतात, रिझल्ट आमचा जातो. 40 पैकी 30 येतात, रिझल्ट आमचा. 30 ने सुद्धा रिझल्ट येत नाही, आताच सांगतो तुम्हाला. ते ॲव्हरेज वाल्यांचं काम नाही ते. हे तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्स व्हावं लागेल. एखाद्या झाडाची फांदी वाकवून सोडून दिली, ती परत मूळच्या स्थितीमध्ये येते. कोणती ऊर्जा आहे? स्थितीज, गतीज, स्थितीज आणि गतीज की यापैकी नाही. फांदी अशी खाली केली आणि सोडून दिली, ती पुन्हा वर जाणार आहे. काय घडतंय? 4 नंबरचा प्रश्न आहे. काय घडतंय? ती जी खाली ओढली होती ना, स्थितीज स्थितीमध्ये होती ती स्थितीज ऊर्जा त्याच्यामध्ये खाली ओढली म्हणजे ना तिथे ऊर्जा साठवली गेली एक स्थितीज सोडल्यामुळे ती स्थितीज ऊर्जा त्या ठिकाणी काम करते आहे. प्रकाशाचं संक्रमण कसं होतं? प्रश्न भारी आहे, प्रश्न भारी आहेत. प्रश्न कोणत्या पुस्तकातले आहे ना ते मी शेवटी सांगतो.
प्रकाशाचं संक्रमण सरळ रेषेमध्ये होतंय, गोलाकार दिशेमध्ये होतंय, दोन्ही प्रकारे होतंय. प्रकाशाच्या संक्रमणाचा मार्ग निश्चित नाहीये. प्रकाशाचं संक्रमण कसं होत आहे प्रश्न आहे. उत्तर प्रकाश नावाचा टॉपिक महत्वाचा आहे. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रकाशाचं संक्रमण आहे ना सरळ रेषेत होतं, एका सरळ रेषेत येतोय प्रकाश. प्रकाशाचं पृथक्करण झालं ना, सर्वात जास्त विचलन कोणत्या रंगाचं होतं? बघा, प्रकाश किती रंगांपासून बनलेला असतो असं मी तुम्हाला विचारलं. किती रंग असतात प्रकाशामध्ये, किती रंगाचा प्रकाश बनलेला असतो? ते लोलकाच्या सहाय्याने आपण ते बघितलेलं आहे. तांबडा, हिरवा, निळा, जांभळा सर्वात जास्त विचलन होत आहे तो रंग, आणि ज्याचं विचलन होतच नाही सरळ जातोय. ते राहुल गांधीच्या सभा चालू आहे बघा, राज्यघटनेची प्रत लाल दाखवतायत, ते का दाखवतायत? हे ते विज्ञान आहे. सगळ्यात कमी विचलित होणारा तो तांबडा रंग आहे, लाल रंग आहे. आणि इथे मात्र घोळ आहे, जांभळा रंग सर्वात जास्त विचलित होतो आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. खाली विधान पहा, मोटार आणि ट्रकमध्ये संचयी घटाचा वापर होतो, संचयी घटामध्ये विद्युत धारा निर्माण होत नाही. बघा, आता राहुल गांधींनी वापरलं विज्ञान, लाल राज्यघटना, पण विरोधी पार्टीवाले काय म्हटले, नाही नाही ती लाल राज्यघटना आहे म्हणे, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना वेगळी म्हणे, लाल नाही आमची. म्हणजे कोण काय लॉजिक लावल बाबा, काही भरोसा नाहीये. यांनी लाल का दाखवली, मध्ये काय लिहिलंय, मध्ये राज्यघटनेतलं लाल बाहेरून पुष्ट असलं तरी मध्ये राज्यघटनेतलं लिहिलेलं असू शकतं ना, असू शकतं. पण त्यांच्यावर टीका करणारा व्यक्ती काय म्हणतो, नाही नाही ते लाल कलरचं म्हणे, कसं काय राज्यघटना राहणार. भारी यार, मजा येते. म्हणजे इलेक्शनच्या पिरियडमध्ये ना लोकांची भाषणं ऐकायला मजा येते बघा. मी खूप भाषणं ऐकले, खूप सारे शिकायला भेटतं. आपलं वक्तृत्व सुद्धा त्या ठिकाणी मला वाटतं डेव्हलप होऊ शकतं नेत्यांची भाषणं ऐकून. चांगले बरेचसे नेते एकमेकावर कशा टीका करायच्या, काय कसं बोलण्याची कला आहे, बोलण्याच्या कलेवर लोक फार मोठे झाले हे माहीत असलं पाहिजे तुम्हाला. आणि आपण त्यातून काही गोष्टी शिकलो पाहिजे. आपलं काही घेणं नाही कोणता पक्ष काय काय काय, आपल्याला त्याच्यातून काही गोष्टी शिकायच्या, चांगल्या ते शिकायचे. या ठिकाणी प्रश्न तुमच्या समोर होता, मोटार ट्रकमध्ये संचय घटाचा वापर होतो का? यस, संचय घट असतो मोटार ट्रकमध्ये, आणि संचय घटामध्ये विद्युत धारा निर्माण होत नाही. बरोबर आहे, संचय घट विद्युत धारा तयार करत नाही, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचे घटक. घट म्हणजे बॅटरी म्हणतो ना आपण, ती बॅटरी. कोरडा विद्युत घट आहे, एका घटापासून निर्माण होणारा विभवांतर किती व्होल्ट असतं? कोरडा विद्युत घट 2 ते 18 व्होल्ट, 1.5 व्होल्ट, 5.5 व्होल्ट, 8 व्होल्ट. कोरडा विद्युत घट आहे, एका घटातून निर्माण होणारं विभवांतर किती व्होल्ट असतो? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. एका घटापासून निर्माण होणारं विभवांतर 1.5 व्होल्ट असतं.
बरोबर, कोरड्या विद्युत घटाबद्दल मी बोलतोय. पुढे आणि हे विद्युत धारा नावाचा टॉपिक आहे याला आरोग्य सेवकला जे 17 टॉपिक आहे त्याच्यामध्ये विद्युत धारा नावाचा स्वतंत्र टॉपिक दिलेला आहे. त्याच्यावर मी 2 ते 3 लेक्चर घेतलेले आहेत. तुम्हाला आपल्या बॅचमध्ये ग्रामसेवकचं लेक्चर झालं ना पूजाताई, याच्या आधीचं लेक्चर आपलं ग्रामसेवकचं झालं. मी परराष्ट्र संबंध बघितले, तांत्रिकचं आपण ते स्पेशल लेक्चर घेतलं. याच्यानंतर 9:30 वाजता आपलं नियोजनावरचं लेक्चर होईल, कंबाईन प्री साठीचं MPSCचं, ते तुम्हीही बघू शकतात, कारण तुम्हाला त्या ठिकाणी अर्थव्यवस्थेवरचं ते लेक्चर आहे, ज्या पंचवार्षिक योजना आहे, नीती आयोग आहे, त्यावर एक 20 ते 25 प्रश्न आपण बघणार आहे आज आलेले कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचे. 9:30च्या लेक्चरला सुद्धा हजर राहा. ओके, आता इथे विभवांतर किंवा विद्युत दाब कोणत्या एककामध्ये मोजला जातो? पाठ पाहिजे, ओहम, अँपियर, व्होल्ट, विद्युत परिमाण पाठ पाहिजे, चुकीला माफी नाही. तिथे विभवांतर किंवा विद्युत दाब जो आहे तो व्होल्टमध्ये मोजला जातो. एखाद्या वस्तूवरील धन विद्युत प्रभाराच्या पातळीला आम्ही विभव असं म्हणतो. बघा, विभव कशाला म्हणायचं? धन विद्युत प्रभाराची पातळी. दोन वस्तूमधील विभवाच्या फरकाला आम्ही विभवांतर असं म्हणतो आहे. विभवाचा फरक, नावातच फरक आहे आणि इकडे नावामध्ये अंतर आहे. बऱ्याच वेळेस ना थोडंसं ते वाक्यातच उत्तर असतं असं मी म्हणतो. म्हणजे बघा, ती पातळी आहे ना, त्याला विभव म्हटलं गेले, धन विद्युत प्रवाहाच्या पातळीला विभव म्हटलं गेले, अगदी बरोबर, आणि ते फरकाला विभव अंतर म्हटलं गेले. दोन्ही विधानं बरोबर आहे. विद्युत धारेवरचाच हा प्रश्न आहे आणि असेच प्रश्न येतील. तुम्हाला 80 पैकी 80 मार्क्स घ्यायचे. किती जणांनी तयारी केली की येस माझं टार्गेट आहे 80 पैकी 80. आरोग्य सेवक भरती, पुढे आरोग्य सेविकेचे पेपर होतील, नॉन पेसावाल्यांचे पेपर, पेसावाल्यांचे पेपर होतील. ओके, सगळं म्हणजे ज्यांचे नाही आलेलं शेड्यूल त्यांनी सुद्धा रेडी राहायचं आहे. पुढे कोणतं विधान सत्य आहे? चुंबकाच्या दोन्ही ध्रुवाजवळ लोखंड आकर्षून घेण्याची क्षमता सर्वाधिक असते. चुंबकाचे दोन ध्रुव एकमेकापासून अलग करता येत नाहीत आणि दोन चुंबकाचे विजातीय ध्रुवामध्ये परस्पर आकर्षण असतं. हा प्रश्न येऊन गेलाय खरं म्हणजे. तुम्हाला गुरुत्वाकर्षण नावाचा सुद्धा एक टॉपिक आहे. ओके, चुंबकत्व नावाचा सुद्धा टॉपिक या ठिकाणी आहे आणि त्या अंतर्गत हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. काय पहिलं विधान काय वाटतं तुम्हाला की दोन्ही ध्रुवामध्ये लोखंडाला आकर्षून घेण्याची, आकर्षून पाहिजे क्षमता आहे का? चुंबक बघितले ना सगळ्यांनी, आपण कधीतरी चुंबकाचा आपला संबंध आलेला असतो. आधी जास्त यायचा तो, आता तेवढा येतो माहित नाही मला, पण येतो. बरोबर आहे. कोणताही ध्रुव घ्या, ते लोखंडाला आकर्षित करतच. दोन ध्रुव एकमेकापासून वेगळे करता येत नाही. तुम्ही चुंबकाचं किती लहान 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 तुकडे करा, त्याला दोन ध्रुव असणार म्हणजे असणार. आणि तिसरं विजातीय ध्रुव आहे ना, याच्यामध्ये परस्पर आकर्षण असतं. याचा नॉर्थ त्याचा साऊथ, सेम ध्रुव जे आहेत ते एकमेकाकडे खेचणार नाही. अ ब क या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अ ब क बरोबर आहे. पुढे मी जातोय, गुरुत्वाकर्षण नावाचा टॉपिक आहे, यावर तुम्हाला 100% प्रश्न आहे. बघा मी सांगतो तुम्हाला एका एका टॉपिकवर किती प्रश्न असणार. 17 टॉपिक आहे तुम्हाला. आरोग्य सेवकवाल्यांनी abhyas katta ॲपवरचा व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला बॅचवाल्यांना फायदा एवढाच आहे की आपण योग्य दिशा दाखवतोय तुम्हाला, नाहीतर काही काही जण काही वाचत सुटतायत. Abhyas Katta आता या ठिकाणी 17 टॉपिक्स आहे ना, हे 17 टॉपिक, 17 दुनी 34, एका टॉपिकवर 2 3 1, एखाद्या टॉपिकवर एकच प्रश्न येईल, एखाद्यावर 2 येईल, एखाद्या टॉपिकवर 3 सुद्धा प्रश्न येऊ शकतात. म्हणजे 3 प्रश्न जर आले रे बाप, 6 मार्क्स तुमचे एका एका धड्यामधून कव्हर होतात. म्हणजे किती महत्वाचं आहे ना, लक्षात घ्या. आता बघा, गुरुत्वाकर्षणामुळे एखाद्या वस्तूचं वजन पृथ्वीवर सगळीकडे सारखं नसतं म्हटले, नसतं. वजन हे गुरुत्वाकर्षणाच्या किमतीशी समानुपाती असल्याने वस्तूचं उंच जागेवर कमी तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर वस्तूचं वजन हे सर्वात जास्त राहील असं म्हटलं आहे. आणि अ ब दोन्ही दोन्ही चूक. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, पहिला मुद्दा, गुरुत्वाकर्षणामुळे ना वस्तूचं वजन सगळीकडे सारखं नसतं, हा मुद्दा लक्षात घ्या, कारण गुरुत्वाकर्षण सगळीकडे सारखं नाहीये. दुसरं, वजन हे गुरुत्वाकर्षणाच्या किमतीशी समानुपाती असतं, बरोबर, किमतीशी समानुपाती आहे त्याच्या, आणि वस्तूचे उंच जागेवर ते कमी असतं, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती वजन सर्वात जास्त असतं, हेही बरोबर आहे. पृष्ठभागावर वस्तूचं वजन हे सर्वाधिक असतं हे आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. पुढे मी जातोय, तुम्हाला वाचता यावं म्हणून मी बाजूला होतो थोडंसं. चंद्रावरील गुरुत्व त्वरण हे पृथ्वीच्या किती असतं? आलेला आहे हा प्रश्न, अनेक वेळा आलाय, कंबाईनला आलाय, सरळ सेवेला आलाय, म्हणजे तुलनात्मक दृष्ट्या तुम्हाला हा प्रश्न सहजरित्या सोडवता येईल असं मला तरी वाटतं. मित्रांनो, 1/6 एवढं चंद्रावरचं गुरुत्वीय त्वरण असतं, लक्षात ठेवा. Abhyas Katta नावाचा ॲप आहे, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच आहे. तांत्रिक आणि अतांत्रिक दोन्हीही मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करतोय. टेस्ट पेपर आहे, लाईव्ह सेशन आहे, नोट्स सुद्धा त्या ठिकाणी आहेत. त्याचा अभ्यास कसा करायचा त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकलेला आहे. ओके, पुढे जातोय. आता ज्यांनी बॅच घेतलेली नाही त्यांनी फ्री स्टडी मटेरियल नावाचं एक त्याच्यामध्ये हे आहे, त्याच्यात जाऊन सुद्धा ते स्ट्रॅटेजीचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला बॅच जरी घ्यायची नसेल, फक्त प्लॅन कसा करायचा तिथे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ती स्ट्रॅटेजी लेक्चर टाकलेलं आहे आरोग्य विभागाच्या याच्यात. एकक पृष्ठभागावर प्रयुक्त झालेली उत्प्लविता म्हणजे दाब. बघा, उत्प्लविता हे कन्सेप्ट आपण बघितली उद्या. एकक पृष्ठभागावर प्रयुक्त झालेली उत्प्लविता म्हणजे दाब. SI पद्धतीतला जो दाब आहे तो N छेद M चा वर्ग यामध्ये मोजला जातो. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. वरीलपैकी सर्व अ ब ब क अ क. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, एकक पृष्ठभागावर प्रयुक्त झालेली उत्प्लविता म्हणजे दाब, अगदी बरोबर. म्हणजे हा एवढा पृष्ठभाग आहे, याच्यावर जेवढं काही इथे वरून पडतंय नाही तो दाब आहे. तर टोकदार असेल, जेवढा टोकदार असेल तेवढा तो दाब वाढत जाणार, जेवढे खालचं टोक रुंद होत जाणार तेवढा तो दाब कमी होत जाणार. कारण एकक पृष्ठभाग हे महत्वाचं आहे. किती पृष्ठभाग, आणि SI पद्धतीमध्ये न्यूटन मीटरचा वर्ग हे एकक आहे. दाबाचं एकक काय आहे ते या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. गतीचे तिसरे समीकरण ओळखा. गतीचे तीन समीकरण आहे, तिन्हींचे सूत्र आपण पाठ केले आहे. व्ही बरोबर यू अधिक टी, व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2 AS, S बरोबर UT आणि S2 बरोबर UT चा वर्ग अधिक 2 AS. काय आहे तिसरं समीकरण? तिन्ही पाठ पाहिजे, तिघांचे संबंध काय आहे ते तुम्हाला माहित असले पाहिजे. गती नावाचा टॉपिक आपण घेतलेला आहे. व्ही वर्ग तिसरं समीकरण बरोबर यू वर्ग अधिक 2 AS. बघा इथे 2 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. गतिविषयक समीकरण कोणी मांडले, कोणाचे आहे ते गतिविषयक समीकरण सांगा मला, आलं पाहिजे उत्तर, जमलं पाहिजे. पुढे जातोय मी. वस्तूचे वस्तुमान कधीही शून्य होऊ शकत नाही. आणि बघा बरं का, वस्तुमान शून्य होऊ शकते का? वस्तुमान आणि वजन या दोन शब्दांमध्ये फरक आहे, आपण बघितलेले आहे. वस्तुमान कधीही शून्य होऊ शकत नाही आणि वस्तूचे वस्तुमान जितके जास्त तितके जडत्व सुद्धा जास्त असते आणि वजन ही सदिश राशी आहे हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. ते खरं आहे का? वजन ही सदिश राशी आहे का? सदिश म्हणजे काय आणि अदिश म्हणजे काय हा सुद्धा एक मुद्दा आहे. दिशा आणि परिमाण या दोघांशी तो संबंधित आहे. ओके, बेसिक माहित पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की 8व्या आणि 9वीचे पुस्तक वाचले असेल ना तर मग 10वीचं जास्त चांगलं कळतं, म्हणून तिन्ही बघणं गरजेचं आहे आपल्याला. बघा, पहिला वस्तुमान हे कधीही शून्य नाही होऊ शकत, अजिबात नाही. वस्तुमान जेवढं जास्त तेवढं जडत्व जास्त, बरोबर आहे. आणि वस्तुमान ही सदिश राशी आहे, त्याला दिशाही आहे आणि त्याला परिमाण सुद्धा आहे. तिन्ही विधानं बरोबर आहे, तिन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहे. वरीलपैकी सर्व. पुढे विद्युत धारा ऋण टोकाकडून धन टोकाकडे वाहते का? बघा, विद्युत धारा ऋणकडून धनाकडे वाहते का? इलेक्ट्रॉनचा प्रवाह धन टोकाकडून ऋण टोकाकडे वाहतो. बघा, हे दोन गोष्टी आहेत, एक विद्युत धारा आहे आणि दुसरं इलेक्ट्रॉन आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा मुद्दा तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, पहिलं विद्युत धारा धनाकडून ऋणाकडे, बघा ही आहे ना धनाकडून ऋणाकडे वाहते. विद्युत धारा कधी धनाकडून ऋणाकडे वाहते आणि इलेक्ट्रॉन हे ऋणाकडून धनाकडे वाहतात. नेमकं उलट दिलं होतं, नेमकं उलट या ठिकाणी दिलं होतं. दोन्हीही विधान असत्य आहेत, दोन्हीही विधान असत्य आहेत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. जोड्या लावा. सगळे लोक या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेले असतीलच असं नाहीये, कारण की आरोग्य भरती, ग्रामसेवक भरती 12वी पास असतं, बरोबर. कोणाचं किती शिक्षण झालं जरा सांगा बरं, बघूया आपल्या मित्रांना सगळ्यांना कळेल कुणाचं काय शिक्षण झालेलं आहे. ग्रॅज्युएशन अजून कंप्लीट नाही असे किती जण आहेत, त्यांचा मला अभिमान आहे. 11वी 12वीला आहेत असे किती जण आहेत. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालेलं आहे, कशात झालेलं आहे बघूया आपण जरा, कोण कशाचा अभ्यास करतो आहे. स्नेहाताईंना घाई झाली आहे, मास्तर सरका सरकाना सर म्हणताय, सरकतो स्नेहाताई. चला, चांगला अभ्यास झाला असेल ना त्यांना अशी उत्सुकता लागते की चला मला बघायचंय, वाचायचंय, उत्तर द्यायचंय.
विद्युत घट, विजेरी, ॲमीटर, व्होल्टमीटर कशाचा वापर काय कशासाठी होतो? 18 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला चला चला, बघा बघा बघा, दिसतंय ना, दिसतंय ना. 18 नंबरचा प्रश्न, उत्तर द्या. बघ काय कशासाठी वापरल्या जात आहे. खाली ऑप्शन्स तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, विद्युत घट वाहकाच्या याच्यामध्ये, वाहकाच्या मध्ये विभवांतर प्रयुक्त करण्यासाठी विद्युत घट आहे ना, ही विभवांतरासाठी असतं, लक्षात ठेवा. विजेरी जी आहे ती वाहकाच्या टोकामध्ये जास्त क्षमतेचं विभवांतर प्रयुक्त करते विजेरी. ॲमीटर, ॲमीटर तुम्हाला माहिती आहे विद्युत धारा मोजते ॲमीटर, आणि व्होल्टमीटर हे विभवांतर मोजते. हे ॲमीटर आणि व्होल्टमीटर तर तुमचं चुकलंच नाही पाहिजे. खाली ऑप्शन होता तसा तुम्हाला दिसेल, दिसत नाही खाली, म्हणून मी डायरेक्ट उत्तर तुम्हाला सांगितलं. ओके, चला चला, नरेंद्र भाऊ BSc agriculture करतायत, सेकंड इयरला आहे. अश्विनीताई BA करतायत, अमृताताई 11वीला आहे. ओके ओके ओके, चला. काही जणांचं ग्रॅज्युएशन, आता ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, ते कमेंट नाही करणार, ते म्हणतील नाही आम्ही आता आमचं बरंच वय झालं. तसं काही नाहीये, तसं काही लाजायचं नाही. ज्या वयात असाल, जिथे असाल तिथे घाबरायचं नाही. खालील विधान पहा, लेट असलं तरी थेट कार्यक्रम झाला पाहिजे. ओके, BA झालेला आहे अवनीताईंचं. ओके, प्रकाश झोत म्हणजे कमी विभव असलेल्या ढगांकडून जास्त विभव असलेल्या जमिनीकडे वाहणारा विद्युत प्रवाह. बघा, प्रकाश झोत आम्ही कशाला म्हणतोय? या प्रक्रियेमध्ये निर्माण होणारे विद्युत विभव 10चा 7वा व्होल्ट एवढे असते. प्रकाश झोत म्हणजे ना थोडक्यात वीज. आपण बघतो आता दिवस सध्या थोडे याच्या आहे, वादळी दिवस आहे. एक मला वाटतं आज सकाळी मी तुम्हाला युट्यूबला एक प्रश्न टाकला होता की बंगालच्या किनाऱ्यावर एक वादळ त्या ठिकाणी आलेला आहे, त्या वादळाचं नाव काय आहे आणि या वादळामध्ये मग ते विजा चककतात, त्याला इथे शब्द यांनी प्रकाश झोत असं वापरलेला आहे. मग तिथे काय होतं, कमी विभव असलेल्या ढगाकडून जास्त विभव असलेल्या जमिनीकडे हा विद्युत प्रवाह वाहतो का, आणि त्याचा तो विद्युत विभव किती व्होल्ट्स असतो, त्याच्यामध्ये किती पॉवर असते ते आपण बघतो ना, माणसं त्याच्यावर पडली, माणसावर वगैरे जनावरावर, तर माणूस मरतो, दगावतो. तर का आता इथे कमी विभवाकडून जास्तकडे का नाही, तर इथे जास्त पाहिजे होतं, जास्त विभव असलेला ढगाकडून कमीकडे येत होतो, म्हणजे पहिलं विधान चुकलं होतं. मात्र तो जो विद्युत विभव ना तो 10चा 7वा घात व्होल्ट्स एवढा असतो. इथे ना विधान ब बरोबर आहे, पहिलं अ चुकलंय, उलट दिलं होतं. ओके, चला, अनिलजी जर्नलिझम मध्ये PG करतायत, भारी आहे. हे जर्नलिझम तर माझ्या डोक्यात होतं राव, पत्रकार वगैरे बनलो असतो ना मला जास्त मजा आली असते आणखी. भारी आहे तिकडे, म्हणजे पत्रकारितेमध्ये मेहनतही खूप आहे, पण जरा बरंचसं नवीन शिकायला भेटतं, बाहेर फिरायला भेटतं ना, फिरायला आवडतं मला, पत्रकारिता चांगलं राहिलं असतं. चला चला, काहींचं स्वयंपाक करून लेक्चर बघणं चालू आहे, म्हणजे खूप मेहनत करतायत लोक.
वर्षाताईंनी रेमल नावाचं हे सांगितलंय, चक्रीवादळाचं नाव सांगितलंय. सागर भाऊ म्हणतायत आमची परीक्षाच बाकी आहे. ओके, तुमची येईल परीक्षा, काही हरकत नाहीये. BSc chemistry झालंय, चला उच्च शिक्षित लोक आहेत बरेचसे, चांगला आहे. BSc chemistry असल्यामुळे स्नेहाताई धनाधन उत्तर देत आहेत असं मला वाटतं. अभ्यास चांगला असेल त्यांचा, चांगले, ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांना शुभेच्छाची, ज्यांचा चांगला नाहीये त्यांच्यासाठी मी आहे. ओके, आपलं कामच काय, शिकवायचं. मिली व्होल्ट्स म्हणजे काय, किती व्होल्ट. बघा एककांचं रूपांतरण महत्वाचं आहे. 10चा -1 घात, 10चा 3वा घात, 10चा -3 घात आणि 10चा 5वा घात. व्होल्ट मध्ये मिली म्हणजे काय, ML बस. हे रूपांतर नाही ना तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कामाला येतं. मिली, नॅनो वगैरे असे शब्द तुम्ही जेव्हा वापरतात ना तेव्हा त्याचा एक विशिष्ट अर्थ होतो त्या आधीच्या उपसर्गाचा, हे लक्षात ठेवा मित्रांनो. 10चा -3 घात व्होल्ट म्हणजे मिली व्होल्ट. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. ओके, 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. अयोग्य विधान ओळखा. बघा या जोडण्या ज्या असतात ना, विद्युत धारेवरचे प्रश्न आहे बरं. कंबाईन, तुम्ही तुमच्यातले बरेच जण कंबाईन सुद्धा देणार आहे, कंबाईन पूर्व परीक्षा ग्रुप बीची ग्रुप सीची, तिथे सगळ्यात जास्त प्रश्न विद्युत धारेवर येतात. हे जे असतं ना विद्युत धारा, विभवांतर, जोडण्या, एकसर जोडणीमध्ये विभवांतर हे समान असतं म्हटलंय प्रत्येक रोधामधलं. समांतर जोडणीमध्ये विभवांतर प्रत्येक रोधातलं समान असतं असं म्हटलंय, आणि समांतर जोडणी परिपथातला रोध वाढविण्यासाठी वापरली जाते असं म्हटलंय. तुम्हाला एक सोपा प्रश्न असा येत असतो, पुढचं विधान घेतो आधी. एकसर जोडणी परिपथातला रोध कमी करण्यासाठी वापरतात असं म्हटलं आहे. आपल्या घरामध्ये जी जोडलेली असते ना ती समांतर जोडणी असते की एकसर जोडणी असते, असा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो गेलेला आहे, तुम्हाला ते माहित असलं पाहिजे. चला या ठिकाणी अयोग्य बघा, इथे वरती वाचायला शिका बरं, अयोग्य आहे की योग्य आहे. काही जण नाही वरचं वाचतच नाही, मेन प्रश्न काय, त्यांना वाटतं योग्य विचारलंय चाललंय, मग योग्य घरी गेले उड्या मारत आणि मग घरी पाहिल्यावर कळतं अरे वरती तर अयोग्य विचारलं होतं. प्रश्नपत्रिकांचा सरावच त्यासाठी करायचा असतो. चलो अयोग्य काय वाटतं, 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, अयोग्य काय आहे. चला थोडा विचार करा, प्रश्न सोपा नाहीये, अवघड आहे. बघा पहिलं एकसर जोडणीमध्ये प्रत्येक रोधातलं विभवांतर समान असतं असं म्हटलंय, ते चुकतं. जी समांतर जोडणी का तिचं विभवांतर समान असतं. बघा नावातच आहे समान समान, इथे फक्त हे बरोबर आहे. समांतर जोडणी रोध वाढवण्यासाठी वापरतात का नाही, रोध कमी करण्यासाठी वापरतात. आणि एकसर जोडणी रोध वाढवण्यासाठी वापरतात. नेमकं उलट तुम्हाला दिलेलं होतं, म्हणजे या ठिकाणी चुकीचं अ क ड होतं, उत्तर 2 नंबरचं आहे. मी जे करेक्शन केलं आहे ते तुम्ही नोट्सच्या स्वरूपात काढून घेऊ शकता, ज्यांना पॉसिबल आहेत त्यांनी. जे स्वयंपाक करताना वगैरे बघतायत त्यांनी आपला आपला स्वयंपाक चालू द्या, कारण जेवढं घुसेल याच्यातून तेवढं घुसू द्या, फक्त तुमचं स्वयंपाक बिघडू देऊ नका, नाहीतर मग कसं आहे माझ्या नावाने पुन्हा. हा पुढे विद्युत दिव्यामध्ये टंगस्टन सारख्या धातूच्या तारेचं कुंडल असतं असं म्हणलंय. कुंतल असा शब्द गरम घेतो. या कुंतलाचे ऑक्सिडेशन होऊ नये म्हणून दिव्यामध्ये कोणता वायू असतो, मी शिकवलं तुम्हाला आता काल परवाच्या एका लेक्चरमध्ये, आपल्या विज्ञानाच्या लेक्चरमध्ये झालंय. उत्तर द्यायचं आहे.
हो अमृतताई, सर्वजण तुमच्यापेक्षा मोठे आहेत, तुम्ही लवकर सुरुवात केलेली आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही सध्या म्हणजे इतरांपेक्षा लकी आहात. ओके, चालू द्या, जोरात अभ्यास चालू द्या, चांगला आहे. मोठं टार्गेट ठेवा, IAS वगैरे, राज्यसेवा, क्लास 1 असं टार्गेट ठेवा. या लहान लहान गोष्टी तुम्हाला पुढे घेऊन जातील. नायट्रोजन आणि ऑक्सिजन आहे, हिलियम व नायट्रोजन आहे, नायट्रोजन व ऑर्गॉन आहे, ऑर्गॉन व हिलियम आहे. 11वीपासून सुरुवात म्हणजे नशीबच लागतं ना. आमच्या तर 11वीपर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं MPSC काय असते. तुम्हाला माहीत झालं, हे तुमचं भाग्य आहे, तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. 22 नंबरचा प्रश्न आहे, काय असतं याच्यामध्ये, कोणकोणते वायू असतात? तर यामध्ये एक असतो नायट्रोजन आणि दुसरा असतो ऑर्गॉन. ऑर्गॉन म्हणतो आपण त्याला, नायट्रोजन आणि ऑर्गॉन. हा, पुढे 1 किलोवॅट तारा हे औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरतात, त्याला सामान्यपणे 1 युनिट म्हणतात. 1 युनिट म्हणजे किती जूल? बघ, 1 किलोवॅट तास, हा सॉरी ते तास आहे. 1 युनिट म्हणजे किती जूल? तुम्ही ते मीटर असतं ना तुमच्याकडे, लाईट बिल येतं बघा, आता उन्हाळ्यामध्ये चांगलं दाबून लाईट बिल येतं, तुम्ही जर जास्तच फॅन AC वापरायला लागले तर. हां, मग या ठिकाणी 1 किलोवॅट तास हे औद्योगिक क्षेत्रामधलं ते 1 युनिट म्हणजे किती जूल, आणि मला वाटतं ते पाठ पाहिजे तुमचं, तिथे काही तुम्हाला कॅल्क्युलेशन वगैरे करायचं नाही, घेतलं आणि माझं गणित फार चांगलं आहे, काही काही नाही, डायरेक्ट पाठ पाहिजे. 3चा 6वा घात गुणिले हे 3.6 गुणिले 10चा 6वा घात, 6वा घात या ठिकाणी लक्षात ठेवा आणि 3.6 लक्षात ठेवा. 3.6 गुणिले 10चा 6वा घात म्हणजे दोन्ही ठिकाणी 6 6 आहे. ओके, थोडंसं लक्षात ठेवायला. पुढे चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म. बघा, चुंबकत्व महत्वाचा टॉपिक आहे, चुंबकत्व महत्वाचा टॉपिक आहे, तो तुमच्या सिलेबसमध्ये सुद्धा आहे. चुंबकीय बलरेषा याचे गुणधर्म तुम्हाला विचारले आणि अयोग्य निवडा म्हटलं, हे आमचं फोकस असलं पाहिजे, प्रश्न वाचायला शिकले पाहिजे आधी. चुंबकीय बलरेषा या सलग वक्ररेषा असून त्यांची सुरुवात उत्तर ध्रुवापासून होते आणि शेवट दक्षिण ध्रुवापाशी होतो. चुंबकीय वक्ररेषा उत्तरेकडून सुरुवात आहे, दक्षिणेकडे शेवट आहे असं म्हटलंय. चुंबकीय बलरेषेमध्ये कोणत्याही बिंदूपाशी काढलेल्या लंबरेषा चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवितात. लंबरेषा या दिशा दर्शवण्याचं काम करतात असं म्हटलंय. आणि त्याच्यानंतर दोन चुंबकीय रेषा एकमेकांना दक्षिण ध्रुवाजवळ छेदतात असं म्हटलंय. खाली दक्षिण ध्रुवाकडे सगळेच बरोबर आहे की काहीतरी अयोग्य आहे? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मग पहिला मुद्दा जो आहे ना, चुंबकीय बलरेषा या वक्ररेषा असतात, अगदी बरोबर आहे. उत्तरेकडून त्या सुरू होतात आणि दक्षिणेकडे संपतात. ओके, येस, बरोबर आहे. चुंबकीय बलरेषेतील कोणत्याही बिंदूपाशी काढलेल्या लंबरेषा या चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवतात, बघा अगदी बरोबर आहे. आणि दोन चुंबकीय रेषा एकमेकांना दक्षिण ध्रुवाजवळ छेदतात म्हटलं, हे मात्र चुकीचं आहे, हे मात्र चुकीचं आहे. विधान 1 आणि 2 या ठिकाणी बरोबर आहे.
आणि ओरस्टेड आम्हाला माहिती आहे, ओरस्टेड माहिती ना, हान्स ओरस्टेड यांनी डाव्या हाताचा नियम मांडला. त्या अंगठ्याचा नियम, डाव्या हाताचा नियम वगैरे नाही वाचलाय. फ्लेमिंगो यांनी विद्युत धारा चुंबकत्व निर्माण करते हे शोधून काढलं. सहजपणे तुम्हाला कळालं पाहिजे की काय चुकतंय. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, चूक लक्षात आली पाहिजे. पहिलं या ठिकाणी ओरस्टेडने चुंबकत्व निर्माण होतं विद्युत धारेतून हे शोधून काढलं आणि या फ्लेमिंगोने डाव्या हाताचा नियम मांडला. नेमकं एकमेकाच्या विरुद्ध यांनी केलं म्हणून अ आणि ब दोन्हीही या ठिकाणी चूक आहे. आणि हे सगळं बरोबर आणायचं असेल तर तुमच्यासाठी एकच कट्टा आहे, कोणता? abhyas katta. इतर ठिकाणी टाइमपास करू नका, आपला अभ्यास सोपा करा. ज्यांना अर्थशास्त्रावरचे प्रश्न बघायचे कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी चे आलेले, जे सरळ सेवेला तुम्हाला इतर परीक्षांना कामाला येतील, त्यांनी 9:30 वाजता रेडी राहायचं आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. व्हिडिओ लाईक करत चला, शेअर करा, आपल्या मित्रांना पोहोचवा, जेणेकरून इतर लोक सुद्धा हुशार होतील. थांबतो, धन्यवाद.